श्री स्वामी समर्थ. आज सोमवार पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस, चैत्र शुक्ल सप्तमी. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या पुनर्वसू नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. भावंडांशी आज मतभेद वाढण्याची शक्यता आहे. व्यवसाय नोकरीमध्ये आज स्पर्धा तीव्र होऊ शकते. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नये किंवा आपलं मतप्रदर्शन करू नये. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक लाभ देणारं ठरू शकतं. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस अतिशय अनुकूल आहे. कम्युनिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक असलेल्या मंडळींना आज मोठे लाभ होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नोकरदार मंडळींना आज मोठे लाभ होण्याची शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होऊ शकते. भागीदारी व्यावसायिकांनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला प्रवास घडवणारं ठरू शकतं. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे विशेष अनुकूलता दर्शवतं. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. विद्यार्थी, गृहिणी आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस अनुकूल जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. कुटुंबातील सदस्यांची आज तुम्हाला साथ लाभेल. उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा जाणार आहे. मोठ्या जबाबदाऱ्या आज तुमच्यावर येतील. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्य वृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये निर्माण झालेल्या विपरीत परिस्थितीवर तुम्ही योग्य पद्धतीने मात करू शकाल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. पुनर्वसू नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होईल. पाहुण्यांची वर्दळ तुमच्याकडे राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढवावा. नोकरदार मंडळी आणि गृहिणींनी आज विशेष दक्षतापूर्वक वागणं गरजेचं आहे. आज तुम्ही कोणाशीही मतभेद वाढवू नयेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्हाला घेता येतील. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने देखील आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. एखाद्या गृह उपयोगी वस्तूच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज तुम्ही दक्षतापूर्वक वागावं. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज काळजी घ्यावी. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे तुमच्या मनाप्रमाणे दिवस तुम्हाला व्यतीत करता येईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. आज तुम्हाला अनुकूल ग्रहमानाचा लाभ होईल.